तर एक महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात आता योजनेचे हप्ते जमा होणार आहेत. किसान योजनेच्या हप्त्याबाबत ही माहिती समोर आलेली आहे. रखडलेल्या हप्त्यांबद्दल सांगताना केंद्र सरकारच नव्हे तर राज्य सरकारकडून पण शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण बारा हजार रुपये जमा होणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सातारा जिल्ह्यातील कारखान्यांना ऊसाला इतिहासात पहिल्यांदाच मिळणार तीन हजार पाचशे रुपयाचा पहिला हप्ता. खानदेशात रब्बी हंगाम सुरू, रब्बीसाठी प्रकल्पातून मिळणार पाणी. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना मिळाली एकशे एक्क्याण्णव कोटीची मदत. मराठवाड्यात तीनशे दिवसात आठशे नव्याण्णव शेतकऱ्यांच्या आत्महत्या. बिहारच्या झालेल्या निवडणुका खरंच पारदर्शक झाल्या आहेत का याचा निवडणूक आयोगाने देखील विचार करावा, असे भाष्य ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी बिहारच्या निकालाबाबत केले. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी खरीपाचे सात हजार सहाशे अडतीस कोटी तर रब्बीचे नऊ हजार सहाशे कोटी वितरित. बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी सव्वा आठ कोटी रुपये. हिंगोली जिल्ह्यातील सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्रावर निगराणी समित्या स्थापन. उपसा सिंचन योजनेतून संगमनेरमधील चौदा गावांचा पाणी प्रश्न सुटणार, महायुती सरकारच्या निर्णयाची विखे पाटलाकडून माहिती. ऊसतोड कामगारांना स्वच्छ पाणी, शौचालय सुविधा पुरवणे कारखान्यांना बंधनकारक, अन्यथा कारवाई. अपूर्ण केवायसीमुळे शेतकरी मदत रेखाटली. जालना जिल्ह्यात एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये नुकसान भरपाईची मदत वाटप. पीएम किसानच्या एकवीसव्या हप्त्याची तारीख ठरली. एकोणावीस नोव्हेंबर रोजी पंतप्रधानांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा करण्यात येणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या विजयाचे श्रेय लाडक्या बहिणींना. बिहारमध्ये एनडीएचे दोनशे पार, महागठबंधनचा सुपडा साफ, नितीश कुमारचे पीएम मोदींना नमन. राज्यात वेगाने पुन्हा एकदा लंपीचा आजार पसरत असल्याचे चित्र. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सहा नगर परिषद, एका नगरपंचायतीसाठी होणार निवडणूक. कांदा निर्यात शुल्क वाहतूक अनुदान वाढीबाबत केंद्र सरकार सकारात्मक, खासदार वाजे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.